जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणार रिफायनरी प्रकल्प होणार, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार आणि मी दिल्लीला जाणार असे सूचक वक्तव्य माजी आमदार प्रमोद जठार यांनी केले. जामसंडे सन्मित्र मंडळ आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. संपूर्ण कोकण पट्ट्यात नाणार रिफायनरी प्रकल्पाला विरोध होतोय, तरीही गतवर्षी कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनावेळी होय रिफायनरी प्रकल्प माझ्या सरकारने आणला असे छातीठोकपणे वक्तव्य आमदार जठार यांनी केले होते. यावेळीही त्यांनी रिफायनरी प्रकल्प होणार, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार आणि मी दिल्लीला जाणार असे सूचक वक्तव्य करून जठार यांनी नव्या वादाला तोंड फोडले आहे. कोकणात या प्रकल्पाच्या माध्यमातून तीन लाख कोटींची गुंतवणूक होणार असून विकासाची दारे प्रकल्पामुळे खुली होणार आहेत. हा प्रकल्प राजकारण्यांच्या पोराबाळांसाठी नसून तेथील जनतेच्या मुलांसाठी आहे. तेव्हा आता जनतेनेच प्रकल्प हवा की नको ते ठरवले पाहिजे असे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशन, सिंधुदुर्ग जिल्हा कुस्ती संघटनेच्या मान्यतेने व देवगड तालुका कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने जामसंडे सन्मित्र मंडळ गेली बारा वर्ष राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित करते. यावर्षी प्रथमच कुस्ती स्पर्धांचं आयोजन देखील सन्मित्र मंडळाने केले. तीन दिवस ही स्पर्धा जामसंडे येथील इंदिराबाई ठाकूर क्रीडानगरीमध्ये रंगणार आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ॲडव्होकेट अजित गोगटे, अतुल रावराणे, संदेश पारकर, रत्नागिरी रिफायनरी पेट्रोकेमिकलचे जनरल मॅनेजर मनीष मलिक, जनसंपर्क अधिकारी अनिल नागवेकर, भाजप जिल्हा सरचिटणीस जयदेव कदम, उद्योजक नंदकुमार घाटे, जिल्हा परिषद सदस्या मनस्वी घारे, नगरसेविका प्राजक्ता घाडी, हर्षा ठाकूर, महिला तालुकाध्यक्षा संजीवनी बांबुळकर, तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर, गटविकास अधिकारी जयप्रकाश परब, सभापती जयश्री आडिवरेकर, मंडळाचे अध्यक्ष सुभाष धुरी, युवा मोर्चा अध्यक्ष कृष्णा आमलोसकर, सर्व भाजप पदाधिकारी आदी उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचा मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला.
त्या मुंबईचा ड्राफ्ट दहा मीटरपेक्षा पण कमी, अशी दुसरी मुंबई आमच्या विजयदुर्गामध्ये एकोणीस मीटरचा ड्राफ्ट असलेल्या विजयदुर्गात वसवावी असा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यातून हा विजयदुर्ग प्रकल्प आणि रिफायनरीचा जन्म झाला. माझं तर लोकांनाच सांगणं आहे की तुम्हाला तुमच्यासाठीच आहे, राजकारण्यांच्या पोराबाळांसाठी हा प्रकल्प, पत्रकार मंडळी, राजकारण्यांच्या पोराबाळांसाठी हा प्रकल्प नाही, हा इथल्या जनतेच्या मुलाबाळांसाठी प्रकल्प आहे. अजितराव खरं आहे खोटं आहे? जनतेच्या पोरांसाठी. आता जनतेने ठरवायचा हा प्रकल्प ठेवायचा का हा प्रकल्प घालवा.
कोकणी माणूस हुशार आहे, ब्रिलियंट आहे, चिकित्सक आहे, स्मार्ट आहे, तो कधी कोणावर अवलंबून राहत नाही. आम्ही काही मेंढर नाही आहोत. त्यामुळे माझी विनंती मनीष जी, आपको और नागवेकर जी, सब लोगों को लेके जाओ, दिखाओ, याची देई याची डोळा बघा तुम्ही. आणि जर वाटलं प्रकल्प पत्रकार मंडळी की नाही याच्यात गडबड आहे, खराब आहे, त्यांनी सांगितलं पाणी समुद्रात सोडणार नाही, त्यांनी सांगितलं कोळशाचा औष्णिक आणणार नाही, नागवेकर बरोबर ना, औष्णिक आम्ही आणणार नाही, संजू औष्णिक आणणार नाही म्हणले, पाणी समुद्रात वेस्ट सोडणार नाही, घ्या ना कमिटमेंट करून. अरे लक्ष्मी आलेले तीन लाख कोटी रुपये कशाला म्हणतात? त्या रस्त्याच्या दोन टक्क्यात, त्या राजकारणात हे कसले पैसे खाता वेड्यानं आणि कशासाठी, ऍट what cost? माझ्या कोकणातली मंडळी श्रीमंत होतेत ना, त्यांच्या घरात नांदू देत ना, पन्नास टक्के घर बंद आहेत, कुठलाच प्रकल्प येत नाही. ते आमच्या विजयदुर्गची एक आमची कवी कवयित्री ताई आहे, तिने फार चांगली कविता केली आहे की शंभर रुपये मुंबईत ना पाठव आणि माझ्या घरचं गावचा संसार तरी उभा राहतो. ते शंभर रुपयाच्या मनीवर किती वर्ष जगणार? काल राजापूरच्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की आम्ही आम्ही बघणार डोळ्याने आमच्या, अरे वाईट असेल आमचं काही जबरदस्ती नाही, एक रुपया जबरदस्ती नाही. आम्ही आर आर पी सी एलच्या पत्रकार मंडळी एका रुपयाचे सुद्धा वाशेवाली नाही. आज इथे जे एन पी टी ने पैसे दिले आम्ही अजितरावांना, त्यांना म्हटलं तुम्हाला द्यायचे असेल तर द्या, तो तुमचा प्रश्न आहे. आता आम्हाला द्यायचं असेल ते एम्स द्या, ऑल इंडिया मेडिकल सायन्स. आमच्या इकडचे गोव्यात आणि कोल्हापूरमध्ये जाणारे जे पेशंट आहेत इथे येऊ देत ना, अरे डॉक्टर यायला मागत नाहीत. अगर लेना ही है ठोक केलेलो स्मार्ट सिटी द्या. मी सांगितलं गडकरी साहेबांना आम्हाला स्मार्ट देतो म्हणले, त्यांनी मान्य केलंय. म्हणून माझी तुम्हाला सगळ्या इथे व्यासपीठावर बसलेल्या आणि या सगळ्या देवगडवासियांना विनंती आहे की हा प्रकल्प देवगडचं कोकणाचं भवितव्य बदलणार आहे, टोपोग्राफी बदलणार आहे, स्कायलाईन चेंज करणार आहे. व्यापारी मंडळींनी पण एका ठिकाणी बघा, डोळ्यावर विश्वास ठेवा, कानावर विश्वास ठेवू नका. मी सांगतो त्याच्यावर पण विश्वास ठेवू नका. अरे आपली या इथल्या समुद्राची खोलीमध्येच कोकणाच्या विकासाची उंची दडली आहे. तेरा मीटर पासून सुरू आहे, इमिडिएट तेरा मीटर, पाचशे मीटर मध्ये जाते अगर मनीष जी तो will get उन्नीस मीटर, नाइनटीन मीटर ड्राफ्ट मिलता है आपको. Vijaydurg will be the deepest port of the India. बारा मेजर पोर्ट आहेत आमच्याकडे, तेरा मेजर पोर्ट. गडकरी साहेबांना सांगितलं अजितराव, इमिजिएट मान्य केलं. अरे कुठल्या सरकारात होऊ शकत होते? सत्तावन्न सत्याहत्तर वर्षात नाही झालं. संजूजी, तुमची अशी लिडरशिप घ्या, प्रकाशजी तुमच्या लिडरशिप खाली सगळ्या व्यापाऱ्यांच्या लिडर. माझं आव्हान आहे देवगडवासियांना, राजापूरवासियांना, जाऊन बघा, हरकत नाही. तुम्हाला वाटलं नको ना कॅन्सल करा, पण माझं म्हणणं तुम्ही तुमच्या तुमच्या डोळ्याने बघा, कोणावर विश्वास ठेवू नका. पुन्हा एकदा मी या इथल्या मंडळींना शुभेच्छा देतो.
या प्रकल्पाच्या माध्यमातून किंवा लोकांच्या पोटावरती अन्याय होईल, पोटावरती लात बसेल अशा प्रकारची राजकीय कुस्ती होऊ नये, खेळातली कुस्ती व्हावी आणि ती वेळीच थांबावी आणि भविष्यामध्ये हे जे जे मंडळी विरोधक आहेत या प्रकल्पाला त्यांनी सपोर्ट करावा अशा प्रकारचा आणखीन ताकदीचं काम खेळामध्ये असेल, रोजगारामध्ये असेल, आरोग्यामध्ये असेल या माध्यमातून आपण करूया. मी पुन्हा एकदा या आयोजकांच्या वतीने आपल्या सगळ्यांना आभार मानतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.